ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी.
ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसल्या नंतर हसल्या, बोलल्या वरती पाहून. क्षणभर बसल्या नंतर हसल्या, बोलल्या वरती पाहून. गंगामाई पाहुणी आणि गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता रडतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता रडतो आहे. पडकी भिंती बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसून हसून उठल्या. खिशाकडे हात जाताच हसून हसून उठल्या. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते नुसते रड म्हणा, नुसते रड म्हणा, नुसते रड म्हणा.